शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक जबरदस्त टिप सांगतो, जेणेकरून आपलं नक्कीच उत्पादन देखील वाढेल, आपला खर्च देखील कमी होईल आणि आपल्याला सगळ्या गोष्टी चांगल्या झालेल्या आपल्याला कापूस पिकामध्ये पाहायला मिळेल. अशी कोणती जी टिप्स आहे असे मला बरेचसे शेतकरी विचारत असतील की नेमकं कोणती टिप्स आपण देणार आहात, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मी अवघ्या 2 ते 3 मिनिटांमध्ये संपवतो शेतकरी मित्रांनो, की कापूस जर लागवड करणार असाल ना तर एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा, जे म्हणजे कापसाचं बियाणे जेव्हा आपण निवडत असतो ना ते आपण अर्ली पद्धतीचे निवडले गेले पाहिजे. अर्ली म्हणजे कसं, लवकर काढणीला येणारा कापूस किंवा कापसाचं ड्युरेशन ज्या कापसाचं 135, 40 ते 50 दिवसापर्यंत आहे, अशा कापूस बियाण्याची निवड आपल्याला तिकडे नक्कीच केली गेली पाहिजे. आता जर आपण अशा पद्धतीचा कापूस निवडत आहोत ना, त्याचे आपल्याला बरेचसे फायदे पाहायला मिळतात. म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करेल शेतकरी मित्रांनो की जर आपण कापूस बियाणे निवडत असाल ना तर खूप आपण जे काही लॉंग ड्युरेशनचे आहे, जे 160, 170, 165 दिवसाचे आहे, ते वाहनं सध्या थोडेसे स्किप केले गेले पाहिजे. त्याचं कारण सांगतो शेतकरी मित्रांनो, त्याच्यामुळे आपल्याला काय फायदे होईल, त्याचे आपल्याला काय नुकसान होईल, हे सुद्धा मी तुम्हाला इकडे सांगण्याचा प्रयत्न करतो. म्हणून ही छोटीशी टिप तुम्ही नक्कीच लक्षात घेऊनच बियाण्याची यावर्षी निवड करा. शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेस आपण अर्ली ड्युरेशनचे म्हणजे लवकर येणारे वाहनं जेव्हा घेत असतो ना, तर आपल्याला त्याचा काय फायदे होत असतात ना, ते मी तुम्हाला पुढील प्रमाणे सांगतो. त्यामध्ये सगळ्यात जो आपल्याला पहिला फायदा होत असतो ना, ते म्हणजे आपलं जे काही लवकर पीक येत असतं त्याच्यामुळे आपल्याला दुबार पीक घेण्यासाठी त्याची मदत असते. म्हणजे जर आपण लवकर कापूस काढला, लवकर केला, तर आपल्याला दुसरं पीक देखील तिथे घेता येते. हे एक आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे. दुसरं म्हणजे जे काही बोंडअळीचं जीवनक्रम, म्हणजे तुम्ही बघत असाल की सध्या जे काही बोंडअळी येत असतात ते जे लॉंग ड्युरेशनच्या व्हेरायटीज आहे त्यामध्ये आपल्याला बोंडअळी पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये बोंडअळी झालं किंवा जे काही रोग झालं, जे तुम्ही दहिया रोग वगैरे म्हणत असतात किंवा त्यापेक्षाही जर समोर कोणता रोग येत असेल तर या सगळ्या रोगाला, हे सगळ्या जे काही बोंडअळी आहे याला आपल्याला बळी पडता येत नाही. म्हणजे लवकर जर काढणीला आलं तर या समस्याला आपल्याला म्हणजे समस्या उद्भवतच नाही. हा एक आपल्याला त्याचा फायदा होत असतो. तिसरं महत्त्वाचं म्हणजे याचं व्यवस्थापन आपल्याला कमी म्हणजे जसं पाणी पण याला कमी लागत असतं, फवारणी देखील यांना कमी लागत असते. अशा पद्धतीनं आपला हा सुद्धा एक तिथं महत्त्वाचा फायदा होत असतो. म्हणून तुम्ही अर्ली वाणं सिलेक्ट करा. आणि आणखी एक महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण अर्ली वाणं सिलेक्ट करतो ना त्यावेळेस आपला कापूस देखील आपल्याला लवकर मिळत असते. आणि जर कापूस आपल्याला लवकर मिळाला तर आपण त्याला बाजारपेठेतही लवकर पाठवतो. अशा वेळेस आपल्याला बाजारभाव देखील चांगला मिळण्याची दाट शक्यता असते. म्हणून मी तुम्हाला एक सजेस्ट करेल, एक छोटीशी टिप देईल की जेव्हा केव्हा तुम्ही कापूस बियाणे निवडत असाल ना तर तुम्ही शेतकरी मित्रांनो लवकर येणारे म्हणजे अर्ली पद्धतीचे वाहनं तिकडे निवडले गेले पाहिजे. तुमची जमीन मध्यम असो, तुमची जमीन थोडी भारी असो किंवा तुमची जमीन हलकी असो, पण तुम्ही मॅक्झिमम जे काही वाहनं निवडत असाल ना ते थोडे अर्ली ड्युरेशनचे निवडा. आणि वाहनं जरी निवडत असाल ना तर एकाच कंपनीचे 10-10, 20-20 पॅकेट नक्कीच घेऊ नका.
5-6 5-6 पॅकेट तुम्ही असे 2 ते 3 व्हरायटी आपल्या शेतीमध्ये नक्कीच टाका ना, अर्लीवाल्या टाका. याच्यामुळे तुम्हाला खूप फायदे होत असते. तर बरेचसे शेतकरी बोलतील की अर्ली व्हरायटीमध्ये कापसाचं बोंड म्हणावं तसं होत नाही, कापसाला हे समस्या येते, ते समस्या येते, असं काही नाही शेतकरी मित्रांनो. तुम्ही अर्ली वाणं नक्कीच घेतले गेले पाहिजे. तुम्ही बरेचसे बीटी कॉटन पाहत असाल जे आता अर्ली म्हणजे जे 140 ते 145 दिवसापर्यंत कापसाचं प्रोडक्शन देण्याचा प्रयत्न करत आहेत, ते काय कशामुळे? ते त्याच एका कंडिशनमुळे, कारण की तुम्ही बघत असाल बोंडअळीमुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना खूप समस्या पाहायला मिळतात. म्हणून बरेचसे संशोधन करणाऱ्यांनी अर्ली वाणं आता म्हणजे केलेले आहे संशोधन आणि ते शेतकऱ्यांना लागवडीसाठी ते सजेस्टही करत असतात. दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अर्ली वाणं जर घेत असाल ना, त्यामध्ये SDPSचा वापर करत असाल तर तुम्हाला आणखी जास्त फायदा होऊ शकतो असं मला वाटते, माझं पर्सनली हे मत आहे. म्हणून तुम्ही शेतकरी मित्रांनो अर्ली वाणं सिलेक्ट करा. मी तुम्हाला एक अशी ही छोटीशी टिप देत आहे, हे टिप लक्षात घेऊन तुम्ही यावर्षी बियाण्याची निवड करा आणि तुम्ही मला सांगा की तुम्ही अर्ली वाणं जर निवड केली तुम्हाला काय त्याचा फायदा होत असतो.